संसदेत जनतेच्या न्यायहक्काचे प्रश्न मांडताना द्वेषपूर्ण भावनेतून इंडिया आघाडी घटक पक्षातील खासदारांचे निलंबन करण्यात आल्याचा निषेध व्यक्त करून निलंबित खासदारांचे निलंबन रद्द करावे अशी मागणी करीत राष्ट्रपतींना शिरपूर येथे प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी प्रमोद भामरे यांच्यामार्फत शुक्रवारी दुपारी निवेदन देण्यात आले. जनतेच्या न्यायहक्काचे प्रश्न संसद भवनात मांडताना भारतीय जनता पार्टी आणि एनडीए घटक पक्षाच्या केंद्र सरकारने जनतेचा आवाज दाबण्याचे कटकारस्थान करीत द्वेषपूर्ण भावनेतून इंडिया आघाडी घटक पक्षातील एकशे सत्तेचाळीस खासदारांचे निलंबन केले आहे. सदर घटनेचा शिरपूर येथील इंडिया आघाडी घटक पक्षातर्फे निषेध व्यक्त करीत भारतातील जनतेने निवडून दिलेले एकशे सत्तेचाळीस खासदारांचे निलंबन त्वरित रद्द करावे, तसेच त्यांना संसद भवनात सहभागी करून जनतेच्या प्रश्नांवर चर्चा करण्याची संधी द्यावी अशी मागणी करीत प्रांताधिकारी प्रमोद भामरे यांच्यातर्फे राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव गट, भाकप, भारतीय किसान सभा आदी इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव गटाचे भरतसिंग राजपूत यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करीत भारत आघाडीची भूमिका मांडली.
इंडिया आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहिम राष्ट्रपती साहेबांना, ज्या आपल्या राष्ट्रपती आहेत, यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा मुख्य मुद्दा म्हणजे असा, लोकशाही जिवंत राहील का नाही राहील? कारण लोकशाहीच्या माध्यमातून ज्या ज्या एकशे सत्तेचाळीस खासदारांनी प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, त्या एकशे सत्तेचाळीस खासदारांना जर निलंबित केलं जात असेल तर कुठेतरी तुम्हाला हुकुमशाही रुजवायची आहे, हुकुमशाही पद्धतीने काम करायचं आहे, विरोधात कोणीही बोलू नये, विरोधक राहूच नये या पद्धतीचं जर वागणं असेल आणि या पद्धतीने जर खासदारांचं निलंबन होत असेल तर येणाऱ्या काळात आपल्या भारताची लोकशाही ही संपुष्टात येईल असे संकेत या माध्यमातून दिसत आहेत आणि याचा तीव्र निषेध आम्ही शिवसेनेतर्फे तर करतच आहोत, पण इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व शिरपूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कम्युनिस्ट पार्टी, शेतकरी आघाडी, जे जे काही इंडिया आघाडीमध्ये असणारे घटक पक्ष आहेत या सर्वांच्या वतीने आज राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्ही या दडपशाहीचा तीव्र निषेध व्यक्त करतो.